फक्त आठ मिनिटात मार्केटसारखा जाळीदार ढोकळा घरच्या घरी. आता ज्या भांड्यात आपण ढोकळा वाफवणार आहोत त्या भांड्यात पाणी उकळायला ठेवायचं आहे आणि ज्या ताटात ढोकळा वाफवणार आहोत त्याला चांगलं तेल लावून ते ताट आपण त्या भांड्यात ठेवणार आहोत. आता इथे साहित्य बघा. मेजरिंग कपने दोन कप बेसन पीठ घेतलं आहे. पोहे खायच्या चमच्याने एक पूर्ण चमचा भरून लिंबू पावडर, अर्धा चमचा खायचा सोडा आणि चवीप्रमाणे मीठ आणि चवीप्रमाणे साखर घ्यायची आहे. इथे एका उभट भांड्यात आधी पीठ, नंतर त्यात लिंबू पावडर आणि मीठ टाकून घ्यायचं आहे आणि साखर पण टाकली इथे आपण. आणि हे मिश्रण आपल्याला पाणी टाकून भिजवून घ्यायचं आहे. इथे आपण खायचा सोडा टाकलेला नाही आहे. खायचा सोडा आपण सगळ्यात शेवटी टाकणार आहोत. आता बघा, थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ छान भिजवून घ्यायचं आहे आणि याच्या गुठळ्या मोडत मोडत पीठ भिजवून घ्यायचं आहे. हे पीठ आपल्याला खूप सरसरीत पाहिजे, म्हणजे भज्याच्या पिठापेक्षा पातळ. आपण ज्याप्रमाणे धिरडे वगैरे करताना पीठ भिजवतो तसं पातळ पीठ भिजवून घ्यायचं आहे. आता आपण ह्या पिठात तेल टाकणार आहोत. इथे दोन ते तीन चमचे मी तेल टाकलेलं आहे. आता तेल टाकल्यानंतर सुद्धा पीठ छान हलवून घ्यायचं आहे. पिठात तेल छान मिक्स झालं की सगळ्यात शेवटी आपण इथे खायचा सोडा टाकणार आहोत. खायचा सोडा टाकला की आपलं पीठ लगेचच हलकं व्हायला सुरुवात होते आणि त्यानंतर लगेचच आपल्याला पीठ वाफवायला ठेवायचं आहे. इथे बघा, खायचा सोडा टाकला आहे मी. हा सोडा मी पोहे खायचा चमच्याने अर्धाच चमचा घेतला होता. हे बघा, आपलं पीठ लगेचच छान फुगायला लागलंय. सोडा छान मिक्स झा मिक्स झालाय पिठात आणि भांड्याला चिकटलेलं पीठसुद्धा छान काढून घ्यायचं आहे. आता तिकडे आपलं पाणी छान गरम झालंय. आता हे पीठ लगेचच आपण तेल लावलेल्या ताटात काढून घे टाकून घेणार आहोत. आता आपण पीठ वाफवायला ठेवू. हे बघा, आपलं पीठ छानच फुललंय. आता आपण पीठ ह्या तेल लावलेल्या ताटात ओतून घेणार आहोत. बघा, आपलं पीठ छानच सरसरीत झालंय. भांड्याला लागलेलं पीठ पण काढून घ्यायचंय.
आता आपण ह्या ताटाला एक ते दोन वेळेस टॅप करून घ्यायचं आहे. इथे भांड्याला आणि चमचाला लागलेलं पीठ काढून घेते मी. ढोकळा करताना हे प्रमाण जर लक्षात ठेवलं आणि ह्याप्रमाणेच जर ढोकळा केला तर तुमचा ढोकळासुद्धा मार्केटच्या ढोकळ्यासारखा छान होईल. आता इथे एक ते दोन वेळेस मी ते ताट टॅप करून घेणार आहे. इथे पाणी खूपच गरम झालं होतं, त्यामुळे ताट पण गरम झालं होतं. बघा, इथे टॅप करून घेते मी. आता या भांड्यावर मी एक मोठं ताट ठेवणार आहे आणि त्या ताटावर काहीतरी जड वस्तू ठेवायची आहे. इथे माझा पोळपाट ठेवणार आहे मी दगडी, तो छान जड आहे. आता हे पीठ मोजून पंधरा ते वीस मिनिट छान वाफू द्यायचं आहे. तोपर्यंत आपण फोडणी करून घेऊ. इथे मी बारीक चिरलेली कोथिंबीर घेतली आहे, हिंग घेतला आहे, दोन मिरच्या घेतल्या आहे आणि कढीपत्त्याची पानं घेतली आहे. इथे दोन चमचे साखर मी अर्धा चम अर्धा कप पाण्यात वितळून घेतली आहे. आता इथे आपलं तेल छान कडकडीत गरम झालं आहे, त्यात मोहरी टाकू आणि जिरे टाकू. इथे तेल छानच गरम झालं होतं, त्यामुळे मी गॅस बंद करून घेतला होता. आता कढीपत्ता टाकला आहे मी. आता मिरच्या टाकायच्या. मिरच्यांचा रंग चेंज झाला की हिंग टाकायचा आहे आणि आपण जे साखरेचं पाणी करून घेतलं होतं ते सुद्धा ह्या फोडणीतच टाकायचं आहे. काही काही ठिकाणी इथे परत लिंबू पाणी लिंबू पाणीसुद्धा टाकतात, पण मग ते खूपच ढोकळा आंबट होतो, त्यामुळे आपण इथे फक्त साखरेचं पाणी टाकून घेणार आहोत. आणि ही आपली फोडणी छान हलवून घ्यायची आहे, छान मिक्स व्हायला पाहिजे ती. आणि ही फोडणी आपण ढोकळ्यावर ओतून घेणार आहोत. बघा, इथे छान फोडणी हलवून घ्यायची आहे, साखर छान मिक्स व्हायला पाहिजे फोडणीत. आता आपला ढोकळा छान वाफला की नाही ते आपण चेक करून घेऊ. इथे पाण्यातून खूपच वाफा निघत होत्या. हे काम जरा सांभाळूनच करायचंय. आपला ढोकळा छान फुगलेला तर दिसतोय, आपण एकदा सुरीने चेक करून घेऊ.
इथे कोरडी सुरी टाकून बघा, अजिबात सुरीला चिकटलेला नाही आहे. आपला ढोकळा छान झाला आहे. ताट थंड झालं की एका मोठ्या भांड्यात किंवा परातीत ते पलटी करून घ्यायचं आहे. खालून ढोकळ्याला खूप छान जाळी आलेली असते, म्हणून आपण ढोकळ्याचं जे फोडणीचं पाणी केलं होतं ते खालच्या साईडनी ढोकळ्यावर छान टाकून घेणार आहे. इथे सगळ्यात आधी मी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेतली आहे ढोकळ्यावर आणि आता हे फोडणीचं साखरेचं पाणी सगळ्या बाजूने ढोकळ्यावर पसरवून घ्यायचं आहे. इथे उलट्या बाजूने टाकल्यामुळे पाणी छान आत खालीपर्यंत ढोकळ्यात मुरतं. आणि आता तुम्ही हव्या त्या शेपमध्ये ढोकळा कापून घेऊ शकता. रेसिपी आवडली असेल तर ट्राय करा, कमेंट्समध्ये मला सांगा. हे बघा, इथे सगळं पाणी टाकून झालं आहे. इथे आपल्या आपण ढोकळा कट करून घेणार आहोत आणि प्लेटमध्ये ठेवणार आहोत. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. इथे मी तुम्हाला एक ढोकळ्याचा पीस काढून दाखवते. तुम्ही बघू शकता ढोकळा खूपच छान फुगला होता आपला. दाबला तरी पूर्ण तो मूळ याच्यात शेपमध्ये येत होता. हे बघा, ढोकळा आपला चवीला पण छान झाला होता. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.